नमस्कार मित्रांनो, मी पवन देशपांडे तुमचं आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये सहर्ष स्वागत करतो. मित्रांनो, जलसंधारण विभागाची एक अपडेट आलेली आहे. अपडेट काय आहे, कशा पद्धतीने आहे, जाहिरात कशा पद्धतीने येईल आणि नेमकं जाहिरात कोण घेईल, या सगळ्याबद्दलची एक छोटीशी अपडेट आहे. या अपडेटबद्दल आपण मित्रांनो आजच्या सेशनमध्ये माहिती घेणार आहोत. ओके, कोणतीही अपडेट आली आणि ती अपडेट मी जेव्हा सांगत असतो तेव्हा मोस्ट ऑफ टाइम काही विद्यार्थ्यांना असं वाटतं की ही अपडेट अगदी फेक आहे. ओके, परंतु जेवढ्या अपडेट आपण देतो त्या अपडेटवर काही दिवसानंतर जाहिरात पडलेली आपल्याला पाहायला मिळते आणि नेमकं जाहिरात पडल्यानंतर जर आपण अभ्यासाला सुरुवात केला तर इन बिन आपल्याकडे 40-45 दिवस शिल्लक राहतात, ज्यामुळं आपण त्याचं प्रॉपर तयारी करू शकत नाही. गव्हर्नमेंट आहे म्हणजे कधी ना कधी या जाहिराती पडतील, काही काही लवकर पडतील, काही उशिरा पडतील, पण आपल्याला एक पोस्ट फिक्स करायचं आहे. कोणतीही डिपार्टमेंटची एक पोस्ट जर आपल्याला पाहिजे असेल तर आपण प्रॉपर तयारी करणं गरजेचं आहे प्रत्येक विषयाची, जेणेकरून परीक्षा पडल्यानंतर आपण फक्त आणि फक्त त्यावेळेस रिव्हिजन जे आहे ते रिव्हिजनच करणं गरजेचं असेल. ओके, जलसंधारण विभागाच्या अपडेटबद्दल मला तुम्हाला मुद्दामच अपडेट द्यायची इच्छा झाली, कारण या अपडेटमध्ये स्पष्टपणे सांगितलेलं आहे की ही परीक्षा कोणामार्फत घेतली जाणार आहे, TCS, IBPS का MPSC. त्यामुळे ही अपडेट अतिशय महत्त्वाची वाटते, मी तुम्हाला ही शेअर करत आहे. मित्रांनो, महाराष्ट्र जलसंधारण भरती 2025 8767 पदांची ही भरती प्रक्रिया होणार आहे असं सांगितलेलं आहे. जरी आपण एवढं गृहीत धरलं की आकडा एवढा मोठा आकडा नाही आला तरी ह्याच्या 50% आकडा जो आहे तो आकडा येऊ शकतो, कारण याच्या आधी सुद्धा बरेचसे डिपार्टमेंटच्या जाहिराती या 4000 5000 पर्यंत पडलेल्या पाहायला मिळतात. ओके, चला तर मग स्टेप बाय स्टेप एक गोष्टी घेऊयात. माझे सगळे अपडेट तुम्हाला या टेलिग्रामला भेटतील. पवन सर टेक्स्टबुक सर्च करा किंवा पवन सर टेलिग्राम एवढंच सर्च करा. इथं माझे जे काही अपडेट असतील, जे मी युट्यूबला शेअर नाही करणार, ते सगळे अपडेट्स तुम्हाला इथे भेटतील. माझ्या लेक्चरच्या PDF वगैरे सगळ्या मी याच ठिकाणी शेअर करत असतो, त्यामुळं हे टेलिग्राम मस्ट जॉईन करा. हे सर्च करा किंवा स्कॅन करा किंवा पवन सर टेलिग्राम सर्च करा, तिथं सुद्धा तुम्हाला हे अपडेट भेटून जातील. आता हे इन्स्टा पेजवरून किंवा ट्विटरवरती सुद्धा खुद्द मंत्री महोदय संजय राठोड सरांनी हे शेअर केलं आहे, जे की मंत्री मृदा व जलसंधारण महाराष्ट्र राज्य पालकमंत्री यवतमाळ जिल्हा आहेत. ओके, काय म्हणणं आहे यांच्यानुसार एक व्यवस्थित पाहून घ्या. जलसंधारण विभागामध्ये 8767 पदांची भरती होणार आहे. राज्यातील सुशिक्षित तरुणांना मिळणार दिलासा. आणि सगळ्यात इम्पॉर्टंट गोष्ट बघा या ठिकाणी काय सांगितलंय, जलसंधारण विभागाने नव्याने 8767 पदाचा आकृतीबंध तयार करून तो वित्त विभागाकडे सादर करण्यात आला होता. या सर्व पदांना आता हाय पॉवर कमिटीने मान्यता दिली असून लवकरचच्या पुढचं इम्पॉर्टंट आहे, महाराष्ट्र लोकसेवा आयोगामार्फत ही भरती प्रक्रिया जलदरित्या राबवली जाणार आहे.
म्हणजे ही पदभरती MPSC कडून घेतली जाणार आहे. आणि आपल्याला माहित आहे, 2025 नंतर येणाऱ्या सरळ सेवेच्या मोस्ट ऑफ किंवा 99% भरत्या ह्या MPSC मार्फत होणार आहेत. त्यामुळं आता आपण असं म्हणू शकतो की जर ही MPSC कडून भरती होणार असेल, ही एक सरळ सेवेची भरती आहे, तर ही भरती 2026 मध्ये जी आहे ती 26 मध्ये होऊ शकते. डिटेल सगळं कदाचित या पुढच्या 3-4 महिन्यात येईल आणि जाहिरात वगैरेची जे काही गोष्टी असतील त्या 2026 मध्ये पडू शकतात. मग MPSC नुसार कोणता पॅटर्न असेल, सिलेबसमध्ये काय असेल, मराठी, गणित, बुद्धिमत्ता, इंग्रजी हाच सरळ सेवेचा जो पॅटर्न आहे तोच पॅटर्न MPSC follow करेल की पूर्व परीक्षा, मुख्य परीक्षा या पद्धतीने फॉलो करेल, ह्या सगळ्या गोष्टी MPSC आपल्याला लवकरच सांगेल. माझ्या माहितीनुसार 99.99% एकच परीक्षा सरळ सेवेमार्फत जशी घेतली जायची तसंच MPSC सुद्धा कंडक्ट करू शकतं. आणि MPSC घेईल तर ह्या परीक्षा मोस्ट ऑफ ऑफलाईन मोडमध्ये होतील, जेणेकरून सगळ्यांना एकाच वेळेस पेपर भेटेल, सगळेजण एकाच वेळेस पेपर देतील आणि नॉर्मलायझेशन असा जो काही फालतूपणा होत होता इतके दिवस तो फालतूपणा बंद होईल आणि विद्यार्थ्यांना एक समान संधीची सुद्धा उपलब्धता होऊ शकेल, असं माझं या ठिकाणी मत आहे. ओके, तर या भरत्यांना डायरेक्ट फेक म्हणण्यापेक्षा आपण याला एक ऑपॉर्च्युनिटी म्हणून पाहूयात. 6 महिने तरी आपल्याला टाइम भेटू शकतो, कारण हे MPSC मार्फत होणार आहे, म्हणजे या सगळ्या गोष्टीसाठी 6 महिन्यापेक्षा जास्त कालावधी लागू शकतो. तर मित्रांनो, नक्कीच तयारी व्यवस्थित करा, जेणेकरून तुम्हाला येणाऱ्या पदभरत्यांमध्ये छोटं किंवा मोठं एखादं यश आरामात भेटेल. ओके, आणि कोणतंच पद लहान नसतं, त्यामुळं जर स्पर्धा परीक्षेचा अभ्यास करत असाल तर एका पदाला व्यवस्थित फोकस करा आणि छान पद्धतीने त्याची तयारी करून एक्झाम द्या. ओके, सगळ्या परीक्षेसाठी तुमच्यासाठी ना आम्ही टेक्स्टबुक जे आहे ते तुमच्यासाठी एक भरपूर सारी एक मोठी ऑफर घेऊन येणार आहे. ऑफर म्हणता येणार नाही याला, तर एक काहीतरी विद्यार्थ्यांची गुड न्यूज तुम्हाला येत्या 7 तारखेला भेटणार आहे. 7 तारखेला संध्याकाळी 7 वाजता. ही गुड न्यूज अशी असेल की कोणताही विद्यार्थी शिल्लक राहणार नाही, फीस नाही म्हणून अभ्यास करायचा. ओके, म्हणजेच टेक्स्टबुक काहीतरी मोठं तुमच्यासाठी घेऊन येईल 7 तारखेला, जे सर्व विद्यार्थ्यांना सर्वसामायिक अभ्यासासाठी खूप जास्त चांगला असेल. ओके, तर याबद्दलची माहिती तुम्हाला मी आपल्या टेलिग्रामला पण टाकेन, यूट्यूबला पण टाकेन, सगळ्या गोष्टीमध्ये शेअर करेन. तर वेट करा 7 तारखेपर्यंत, बाकीची सगळी माहिती मी तुम्हाला पुढच्या एखाद्या छोट्याशा व्हिडिओमध्ये शेअर करेन. Okay, thank you, take care, bye bye.